कोल्हापूर जिल्ह्यात वारंवार उद्भवणाऱ्या महापुरावर मात करण्यासाठी जलसंपदा विभागानं तयार केलेल्या पूर नियंत्रण आराखड्यास जागतिक बँकेनं मंजुरी दिली आहे. केंद्र सरकारनं यापूर्वी प्राथमिक मंजुरी दिली आहे. आठशे कोटी रुपयांच्या प्रस्तावावर डी पी आर बनवण्यासाठी पाच कोटी रुपयांचा निधी उपलब्ध केला आहे. लवकरच निविदा प्रक्रिया राबवून सविस्तर प्रकल्प अहवाल बनवण्यात येणार आहे. जिल्ह्यात एकोणीसशे एकोणनव्वद, दोन हजार पाच, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकवीस या वर्षात महापुरानं मोठ्या प्रमाणात आर्थिक हानी केली. यंदाचा अपवाद वगळता जिल्ह्यात पावसाचं प्रमाण चांगलं आहे. पंचगंगा, दूधगंगा, वारणा, भोगावती या प्रमुख नद्यांसह अन्य नद्यांना येणाऱ्या पुरामुळे शहरात वारंवार पूरस्थिती निर्माण होते. कोल्हापूर, इचलकरंजीसह शिरोळ तालुक्याला महापुराचा विळखा पडतो. महापुराची स्थिती उद्भवल्यामुळे पुणे बंगळूर राष्ट्रीय महामार्ग आठवडाभर बंद ठेवावा लागतो. तसेच कोल्हापूर शहरात बहुतांश भागात पुराचं पाणी शिरल्यानं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. या सर्व पार्श्वभूमीवर महापुराचं नियंत्रण करण्यासाठी आठशे कोटींचा आराखडा तयार करण्यात आला आहे. त्याला मंजुरी मिळाल्यानं महापूर नियंत्रणाची कामं मार्गी लागतील. कोल्हापूर जलसंपदा विभागानं आठशे कोटी रुपयांचा आराखडा तयार केला आहे. अधीक्षक अभियंत्यांनी हा आराखडा मुख्य अभियंता कार्यालयात पाठवला. तेथून कार्यकारी संचालकांच्या मंजुरीनं केंद्रीय जल आयोगाच्या मान्यतेसाठी पाठवण्यात आला. केंद्रीय जल आयोगानं या आराखड्यास मंजुरी दिली असून तो केंद्र सरकारच्या अंतिम मंजुरीसाठी पाठवला होता. या आराखड्याच्या मान्यतेसाठी दिल्ली येथे दोन ते तीन बैठका झाल्या. जलसंपदा विभागाचे अपर मुख्य सचिव दीपक कपूर, कार्यकारी संचालक अतुल कपोले, मुख्य अभियंता एच बी गुणाले आणि कोल्हापूरचे अधीक्षक अभियंता अभिजित मेत्रे, कोल्हापूरचे तत्कालीन अधीक्षक अभियंता महेश सुर्वे यांनी सातत्यानं पाठपुरावा करून या आराखड्यास मान्यता मिळवली आहे. या आराखड्यानुसार पंचगंगा नदीवरील राजाराम आणि सुर्वे या बंधाऱ्याची पुनर्बांधणी केली जाणार असून या ठिकाणी नव्या प्रस्तावानुसार बलून बंधारे बसवण्यात येणार आहेत. बलून बंधाऱ्यामुळे पावसाळ्यात बलूनमधील हवा सोडल्यानंतर पाणी प्रवाहित होण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. तसेच महापुराच्या काळात भोगावती आणि दूधगंगा या दोन्ही नद्यातील पाण्याचं योग्य नियोजन करण्यासाठी भोगावती ते दूधगंगा असा सहा पूर्णांक चार किलोमीटरचा बोगदा तयार करण्यात येणार आहे. या बोगद्यामुळं ज्या नदीस महापूर आहे तेथील पाणी पूर नसणाऱ्या नदीत सोडण्याचं नियोजन करण्यात आलं आहे. भोगावती नदीवरील सोन्याची शिरोली तारळे बंधाऱ्यामार्गे ते दूधगंगा नदीवरील सरवडेपर्यंत बोगदा बांधण्यात येणार आहे. याबरोबरच नदीतील गाळ काढण्यात येणार आहे. तसेच नदीची विविध ठिकाणी असणारी वळणं काढून नदीत प्रवाहात येणारे विविध अडथळे काढण्याचं कामही या आराखड्यात करण्यात येणार आहे. ऐतिहासिक राधानगरी धरणाचे स्वयंचलित दरवाजे बदलण्याचं काम यामध्ये करण्यात येणार आहे. स्वयंचलित दरवाजांच्या ठिकाणी वक्राकार मॅन्युअल दरवाजे बसवण्यात येणार आहेत. कोल्हापूर प्रतिनिधी, मराठी S News.